नेहमी विचारणारा प्रश्न, सहावारीमध्ये नऊवारी होते का? तर सहावारीमध्ये नऊवारी होते, जास्तीत जास्त बत्तीस इंचापर्यंत, त्याच्यापेक्षा जास्त होत नाही. हे मी खूप व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, पण परत एकदा तुम्हाला सांगते. तर ही सहावारी होती आणि डिझायनर त्याच्यावरती ब्लाऊज होता, नवीन साडी होती, मुलीसाठी शिवलं आहे. I think सहा सात वर्षाची होती ती. तर इतका सुंदर ही साडी झाली आणि तिचा कुठला तर कार्यक्रम होता. तुमच्या मुलींसाठी अगर शिवायचं असेल तर तुम्ही एक काम करू शकता, तुमची सहावारी जी घरात आहे, जी आहेरात आलेली असते किंवा आपण वापरत नसते, त्याचं तुम्ही मुलींसाठी शिवा, म्हणजे तुमच्या साडीचे पैसे वाचतील आणि तुम्हाला मुलीसाठी नऊवारी शिवले त्याचाही आनंद होईल. आणि हे बघा, तुम्ही डिझायनर ब्लाऊज पाहता त्याच्यावरती. आत्ता नॉर्मली साड्या घेताना जरा लक्ष दिलं आणि थोडं पारखलं तर आपणाला हवी तसे डिझायनर त्याच्यावरती ब्लाऊज दिसते, जे वर्क केलेलं असतं. आपणाला एक्स्ट्रा वर्क करून पैसे घालण्याचा प्रश्न येत नाही, म्हणजे ह्याच्यामध्ये बचत तर आहेच आपल्या साडीमध्ये. तर अशा प्रकारे अगर तुम्ही साड्या किंवा ड्रेसेस शिवताना हा विचार केला तर तुमचा फायदाच फायदा. कसा वाटला नक्की सांगा. तुम्हाला शिवायचं असेल तर नक्की मला तुम्ही सांगा.